Palghar जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामधील बांधघर मेघापाडा येथील महेश सुरेश गोरात यांची निवड जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी bill gates यांची अमेरिकेतील कंपनी मायक्रोसॉफ्ट या कंपनीमध्ये सिनियर वैज्ञानिक या उच्च पदावर नेमणूक झालेली आहे. तर माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून आणि माझ्या सर्व आदिवासी बांधवांकडून त्या मित्राला, त्या आपल्या भावाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स. आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्याला राष्ट्रपती भवनामध्ये बोलवून त्याचा सत्कार करण्यात आला. त्यांनी उच्च शिक्षण पुण्याच्या कॉलेजमध्ये पूर्ण केले आणि तिथं सुद्धा तो टॉप 10 मध्ये आला आणि त्याच्यानंतर त्याला सुट्टी झाली आणि सुट्टीमध्ये तो घरी अभ्यास करायचा आणि त्याची परिस्थिती एवढी काही श्रीमंत नव्हती, तो आपल्यासारखा गरीबच आहे आणि आपल्या आदिवासी समाजातला आहे आणि त्याचे आई-वडील शेती करतात आणि शेती करून कामधंदा करून कुठेतरी बाहेर कामाला जाऊन पैसे जमा करून ते पैसे त्या आईवडिलांनी त्या मुलाच्या शिक्षणाला लावले, त्या मुलाच्या शिक्षणाला खर्च केले आणि आज त्या मुलाने त्याच्या मेहनतीचं फळ आणि त्याच्या आईवडिलांच्या मेहनतीचं फळ त्याने मिळवून दिलं आणि आपल्या आदिवासी समाजासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आज जर आपण बघितलं आपल्या गावामध्ये, आपल्या खेडोपाड्यामध्ये, आपल्या समाजामध्ये तर बरीच अशी मुले आहेत जी शिक्षण घेत आहेत आणि बरीच अशी आईवडील आहेत त्यांचं एकच स्वप्न असतं की आपल्या मुलाला शिकवणं आणि त्या मुलाला किंवा त्या मुलीला सरकारी नोकरीमध्ये लावणं. तर हा भ्रम आपल्या आईवडिलांमध्ये खूप मोठा आहे की आपल्या मुलांना शिकवणं आणि त्या मुलांना सरकारी नोकरीमध्ये लावून देणं किंवा सरकारी नोकरी मिळवून देणं. आज जर आपण बघितलं तर सरकारी नोकरी आपल्याला खूप कमी प्रमाणात मिळतात. तर प्लीज करून तुम्ही शिक्षण घ्या, पण सरकारी नोकरीच्याच मागे तुम्ही लागा असं करू नका. भरपूर ठिकाणी तुम्हाला प्रायव्हेट जॉब मिळतात, भरपूर ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी कामे मिळतात, भरपूर ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या वॅकन्सीज असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरा आणि तुमच्या आवडीची नोकरी किंवा तुमच्या आवडीचा जॉब मिळवा. शिक्षण प्रत्येकाने घ्यायचंच आहे, पण जर तुम्ही सरकारी नोकरीसाठीच तुम्ही शिक्षण घेत असाल तर ही चुकी तुम्ही कधीच करू नका. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आवड आहे, तुम्हाला जे करावंसं वाटेल, जे तुम्हाला जीवनात करायचं आहे, जे तुमचं स्वप्न आहे, जे तुम्हाला बनायचं आहे आणि तिथपर्यंत कोणत्या वाटेने जाता येईल किंवा कोणत्या शिक्षणाने जाता येईल किंवा कोणत्या नोकरीने तुम्हाला जाता येईल, तेच शिक्षण घ्या आणि तीच नोकरी करा. आणि बरीच अशी मुलं आहेत, बरीच अशी आईवडील आहेत की आपण गरीब आहोत, आपल्याकडे पैसा नाही, त्याच्यामुळे ती शिक्षण सोडून देतात आणि आईवडीलसुद्धा त्यांना सांगतात की आपण गरीब आहोत, आपल्याकडे पैसा नाही, म्हणून तू शिकू नको, म्हणून तू नोकरी करू नको, तू कुठेतरी कामाला जा आणि पैसे कमव. पण मित्रांनो, या विद्यार्थ्यांनी, या मुलाने आपल्याला सांगून दिलं, आपण कितीतरी गरीब कुटुंबामध्ये असलो पण आपल्यामध्ये जर जिद्द असेल, आपल्यामध्ये जर टॅलेंट असेल आणि आपल्यामध्ये जर मेहनत करण्याची इच्छा असेल ना, तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीच गोष्ट अधुरी राहत नाही. महेश सुरेश गोरात हा आपल्याच आदिवासी समाजामधला आहे, आपलाच भाऊ आहे, आपल्या गावाजवळचाच आहे. तर आपल्या आदिवासी समाजाकडून आणि माझ्याकडून आणि माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. तुझं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि अमेरिकेमध्ये जाऊन सुद्धा आपल्या आदिवासींचं नाव मोठं कर, तुझं नाव मोठं कर आणि तुझ्या आईवडिलांचं नाव मोठं कर. आणि आमच्याकडून तुला परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून तुम्ही सुद्धा आपल्या भावाला महेश गोराते याला तुम्ही सुद्धा शुभेच्छा द्या. आणि हा व्हिडिओ तुम्ही भरपूर शेअर करा, खास करून त्यांना शेअर करा जे आपल्या आदिवासी समाजामध्ये आहेत आणि झोपा घेत आहेत, जेणेकरून ते जागले पाहिजेत आणि या मित्राकडून, या भावाकडून ते शिकले पाहिजेत आणि ते सुद्धा या मित्रासारखे पुढे गेले पाहिजेत. Thank you. खतम.